आत इकडून इथनं जातोय ना साहेब? साप दोन आत पकडल्या तो सिक्युरिटीनं, इथनंच जातोय ना?
हा हा. ते त्या गेटवरून जाणार ना?
कुठल्या
पलीकडे आहे.
त्या गेटवर ना? ठीक आहे. एम एस सी बीचं ऑफिस आहे मित्रांनो, दंडोबा वनक्षेत्र जवळ आहे. माझ्या गावचा नांगरे म्हणून आहे. एम एस सी बीमध्ये साप आलेला आहे आणि रात्री त्यानं त्याच्या पद्धतीनं तटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मन व्यवस्थित साप येतात, पण अशा ठिकाणीही साप येतात की अशा लोकांना धोका होऊ शकतो. त्यामुळे सर्पमित्र या नात्यानं येणं गरजेचं आहे. पण माझ्यापेक्षा छान आणि सुंदर यानं काम केलेलं आहे की त्याला रात्री दोन वाजता पकडलंय ना तुम्ही, सव्वा बाराला.
सव्वा बारा
सर्पमित्राला न जागवता माझ्यावर त्यानं गावचा असल्यामुळे केलेलं उपकार आहेत. दिवसभर मी साप पकडायचं, मी थकतोय ना रे,
रात्री उठवाय नको म्हणून
नको. आणि हे रेस्क्यू पहा,
त्याला ते आत काम चालू आहे युपी बिहारी.
चांगले राहावं म्हणावं. सगळे घोणसच आहेत. घोणस आणि म्हणणार आहे का?
हम्म.
दोन आहेत हा?
ते समोर जो आहे ते बाट बादलीत घोणस आहे.
अरे बापरे, आणि तुम्ही इथंच कसा धरला या जागेला?
आणि ते समोर तो तिथं होता, तिकडं होता.
हा.
आम्ही त्याला ढकलत ढकलत आणलाय.
<laughs>
मग इथं कसं पकडायला लय बाईट करायला लागलेला, उडी मारत होता, ते काय धाडस होईना.
बुडी मारून चावतोय. नाही होत नाही. घोणस हा भयानक साप आहे.
त्याच्यावर काठी ठेवून आम्ही पकडला.
आणि बरणी ठेवल्या.
बरणी ठेवल्या म्हणजे पुढचं आम्हाला काय पकड
हा, तुम्हाला इथं कुणाला धोका होऊ नये, तिथं बिहारी राहिलेले, इथं गेट सिक्युरिटी आहे गेटच्या.
नाही जरा आतच आहे, इथंच आहे. म्हणजे गोणच काय आम्हाला पकडायचं कुणाला धाडस झालेलं नाही.
असा कुठं बसलेला गावला तर घे, गेटमधनं बाहेर काढू.
एवढा मोठा साप आहे गोण, सगळ्यात मोठा आहे.
<clears throat> लय मोठा आहे आणि तो पिल्ली देणारा साप आहे.
त्याचीच त्याचीच पिल्ली आहे. ते दुसरं पिल्लू आहे, हे दुसरं पिल्लू आहे.
साठ ते पासष्ट पिल्ली देईल. काय सांगतोस?
रात्री तिथे वेगळं पिल्लू आलतं.
अरे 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 अरे, यान झाल्या मग तुम्ही सावधगिरी घ्या इथं.
त्याच्यामुळंच कसं आहे, सोडला नाही म्हटलं एवढ्या क्षेत्रात जाऊ दे आमच्या.
म्हणूनच साप तो हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण आहे. त्याला थंडीच्या दिवसात, ह्या दिवसात त्याचा मॅटिंग स्प्रेड असतोय, तो ॲग्रेसिव्ह असतोय. पण बघा ह्या वर्षी निसर्ग बदललाय. माझ्या कवठे महांकाळ तालुक्यात पाऊस पडलाय अनियमित. आता दिवाळी चालू आहे, थंडीचा स्प्रेड पाहिजे तरीही पाऊस पडतोय, बरोबर आहे ना सगळीकडे. आणि गोनसची पिल्ले आलेले आहेत आणि खरंच निसर्ग बदललेला आहे. यावर्षी सापांचे कॉल पाहिजे त्यावेळेस, ज्यावेळेस भरपूर असायचे त्यावेळेस यावेळेस कमी होते आणि नको त्यावेळेस त्या दिवसात साप नाही निघायला पाहिजे, या वेळेत वाढलेले आहेत. आणि नांगरे म्हणून माझ्या गावचा आहे सर्पमित्र, अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक. साप वाचवताना त्याचं सहकार्य आहे, तो गावातला असल्यामुळं अनुभव आहे. सापाला कधीही मारायचं नाही आहे, विषारी असो किंवा बिनविषारी असो. पण महत्त्वाची एक गोष्ट आहे की प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय त्याला पकडणं पण चुकीचं आहे, कधीही बाईट होऊ शकतं.
गाडी number sir K N zero नऊ एच एल झिरो दोन सातशे तेहतीस.
हा बरोबर.
कुठं करू सर?
खाली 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 असू दे, असू करू
असं सोडा.
फोन नंबर लिहिला का?
लिहिला नव्याण्णव चौऱ्याण्णव
फोन नंबर
चौऱ्याण्णव एकवीस पंचवीस एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
एंट्री लागते तर
नाही, एंट्री पाहिजे. आणि मित्रांनो, एम ई सी बी आहे, इथं ऑफिस आहे. दंडोबा येते ना? कोणतं येते?
दंड अलकुड.
अलकुड. अल कुठलं म्हणलास?
चारशे के अलकुड. चारशे के व्ही अलकुड.
चारशे के व्ही अलकुड.
अलकुड.
आणि गेट आहे पुढं, सिक्युरिटी आपली चांगली आहे. काही त्यांना म्हणजे कल्पना नाही आहे. त्यांनी मला सांगितलं की घोणस साप आहे आणि खऱ्या अर्थानं मित्रांनो हा घोणस साप नाही आहे. एक प्रोफेशनल सर्प मित्र असेल तर त्याला सापांच्या जाती कळते. हा जवळ इकडं कॅमेरा. हा बघा, फुरसे साप आहे. मला नांगरेनं सांगितलं की विजू भाऊ घोणस साप आहे. सर जरा इकडं लाईट. घोणस साप आहे. हिमोटॉक्सिक विष याच्यात पण आहे आणि घोणसमध्ये पण आहे, पण हा फुरसे आहे. याच्यावर बाणाची खून तुम्हाला मी व्हिडिओद्वारे जवळून दाखवलेली आहे. याची उंची एवढीच राहू शकते, याच्यापेक्षा हा मोठा साप होऊ शकत नाही. पण हा जरी साप चावला तर याच्यातलं हिमोटॉक्सिक विष असंख्य वेदना देते. नाकातून कानातून उपचार न झाल्यास पू होतोय आणि माणसाचा मृत्यू लवकर होतोय, कारण याच्यात सायरोटॉक्सिन जे विष आहे ते जादा आहे मित्रांनो. आणि नशीब की या एम ई सी बीमध्ये गवत भरपूर असल्यामुळं एक त्यांना लाईटचा धोका जीवनात आणि या सापांचा, प्रत्येकाने लाईटच्या करंटचे बूट घातले पाहिजेत, पण सापासाठी सेफ्टी असलेले पण बूट वापरले पाहिजेत. गवत आहे आणि दोन साप आल्यामुळं हा पहिला मी फुरसे साप रेस्क्यू करतो. भारतातल्या चार सापापैकी हा विषारी साप आहे. प्रत्येकांना लक्षात यावा म्हणून मी जवळून तुम्हाला दाखवलेला आहे. आणि नशीब इथे जे काम करणारी लोक आहेत आणि त्यांचं अभिनंदन, त्यांनी याला न मारता घोणसचं पिल्लू समजून, हा गैरसमज होतोय, हा घोणसचं पिल्लू नाही आहे. घोणस हा पिल्लू पिल्ली देणारा साप आहे, पण त्याच्यावर गोल गोल धब्बे असतात, गोल गोल चक्रे. याच्यावर गोल गोल चक्रे नाही आहेत. त्याच्यावर बाणाची खूण आहे. याच्यापेक्षा तो मोठा होत नाही आहे, याची उंचीच एवढी राहत्या. आणि त्याला सुंदररित्या गेटच्या आत आल्यामुळं पकडून त्याच्या अधिवासात सोडूया मित्रांनो.
पळाय बघणार आहे लगेच. हो का? ते कसं करते हाय.
बाईट कसा करतोय जवळून जा.
ते किती भागा बघते बघा ते.
तुम्हाला त्याची भीती वाटणार की याला कोण हात नाही लावू शकत. असं याचं कर्कश जे आवाज आहे ते शरीर एकत्र करते आणि सर कर्कश आवाज करते, कळलं?
बघा ते बघा ती वळवळ.
फुरसं हो का, असं कर्कश आवाज करतंय आणि तिरकं तिरकं चालतंय, दाखव हो का, तिरकं चालतंय हो का, असं तिरकं आलं लक्षात?
ते ते कदमच्या खिशात घालायचं हो.
जनावरं वगैरे यांना ते बाईट करतं या आणि त्यामुळं काय होतंय की लोकांच्या लक्षात येत नाही. फुरसा आहे सर, हे फुरशाचं हे आहे. बघा ना, सगळीकडे फिरतंय बिंदास, पण हे कशाला जरी चावलं तर हे हे करतंय, म्हणजे काय करतंय
त्याचे बघा जप मार, तेवढ्याच बघ जप मारते ते. हो राहते.
आणि हा यस आकार करून कर्कश असा आवाज करतोय. करायला बघ आवाज काय फुसफुसत नाही सर, ते त्याची त्वचा आहे ना त्याला घासता येते, त्यामुळं ते फुरसे ओळखतंय सर. कर्कश आवाज करतोय, घोणस सू करून आवाज करतोय, सेम दिसायला सारखे दिसतंय ना.
गोणाचं न्यूज सेमच असतो ना दिसायला.
हा गोल आहे ना, आलं का लक्षात?
मग आम्हाला काय सांगा.
हा गोल आहे, कर्कश असा आवाज करतोय एकदम.
ह्यो पण विषारीच ना.
भारतातला सगळ्या सापातला हा नांगरे विषारी. हा साप फुरसे देण्यात ठेवायचा. हा चावला तर ताबडतोब गव्हर्नमेंट हॉस्पिटल मिरज वीस मिनिटात, आणि असंख्य वेदना होते. आणि सिक्युरिटी साहेब तुम्हाला माझी नम्र विनंती आहे की लाईट असल्याशिवाय कोणत्याही अंधाराच्या गोष्टीत खरोखर पाय टाकू नका, कारण इथं जे फुरसा आहे म्हणजे या डोंगरला विंचू खाऊन जगणारा हा साप आहे, कळलं? घोणस प्रवास करतोय, घोणस सुद्धा आयुष्य काढतोय, हा साप इथंच आहे. आणि आता दुसरा साप पण तो मन्यार आहे म्हणून सांगितलं, आता पांढरे पट्टे, आणि तो पण रेस्क्यू करूया मित्रांनो.
काळा साप आणि पांढरा पट्टा.
आणि गवत मी दाखवण्याचा, असं गवत म्हणजे त्याला समाधान वाटणारं गोष्ट आहे. आणि गेट कंपाऊंड छान असल्यामुळं एम एस सी बीची लाईट आहे, त्यामुळं काम करावं लागतं. असे साप आले तर यांच्यापासून बचाव करून घ्यावा लागतं.
एकदा तुम्ही याच सबस्टेशन मध्ये नाग पकडलाय आणि श्रद्धा एकदा आलती तेव्हा पण नाग आलता, पण घावला नाही तिला.
पकडलाय पकडलाय इथं, हां घावला नाही, पकडला.
तो नाग गेला स्टेजमध्ये गेल्यामुळे काय रेस्क्यू करता आला.
आणि तुमचे देशिंगचे जे आहे एम एस सी बी त्यात पण नागा. आणि इथं तर दंडोबा वनक्षेत्र जवळच आहे.
हे जे जुगाड आहे ते आमच्या साहेबांनी करून दिलेलं आहे. म्हणजे हा
साहेबांनी जुगाड, साप आला तर ह्याच्यात घाला आणि सुरक्षित सोडा.
सांगली जे सर्पमित्र आलते आम्हाला सगळ्यांना जरा
हम्म.
त्यातनं एकदा नाग सोडलाय आम्ही धरून.
सांगितलं सापांची माहिती की असं असं करायचं, ट्रेनिंग देऊन गेले की मारू नका म्हणून, पकडा सर्पमित्र.
हा हम्म, मारू नका. आणि छान केलंय, सुंदर जुगाड.
हे आपण जुगाड केलेलं आहे आणि आपण नाग एकदा सोडला, त्यात साप घातला आणि तिकडनं टोपण लावलेला आहे.
मग यात तुम्ही घातलंय? अरे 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 अरे, हे जुगाड भारी केलंय. आणि मित्रांनो प्रत्येकानं आदर्श घेणं. सांगलीचे कोण होते सर्पमित्र?
नाव माहित नाही.
नाव काय आठवत? रोहित पोळ.
बोबडे साहेबांनी आणलेलं, आमचे एक्झिक्युटिव्ह साहेब आहेत, त्यांनी ट्रेनिंग घेतली.
ट्रेनिंग घेतलंय. छान आणि सुंदर, मस्त, समाधान, छान वाटलं. प्रत्येकांना हे जुगाड करूनच दिलं पाहिजे.
इकडं दोन त्याला होलं पण मारलेले आहे.
हां आणि हां लांबडी स्टिक.
ही लांबडी स्टिक केल्या, एक साइड पॅक असते, एक साइड मोकळी आहे.
हां गोनस जरी आला तर त्यात आत जाऊन द्यायचा, पाईप त्याच्या तोंडाला धरायचे.
त्यात अगोदर म्हणायला गेल्यामुळे कोणच कसा घालायचा, मग हे पॅक करून ठेवलं.
<laughs> अरे वा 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 वा, छान सुंदर. माझ्याकडे सुद्धा असलं जुगाड नाही. मी आपला कसा जसा असेल तसा धरतोय साप आणि पॅक करतोय.
तुम्ही आपण पकडू शकताय, आम्हाला भीती वाटते.
भीती वाटतं. प्रोफेशनल ट्रेनिंग आहे माझं, आणि ज्याचं ट्रेनिंग नाही त्यानं हे सेफमध्ये घेण्यासाठी जुगाड अगदी सुंदर आहे. मस्त वाटलं बाबा, समाधान वाटलं. तिकडं आणि पॅक केलं येऊन म्हणून.
साहेबांनी नाही, इकडं पॅकच आहे, इथं पॅक आहे, पण इथं उंदीर एक होता, उंदीर आज जायला म्हणून ते
साहेबांचं अभिनंदन पहिलं. पॅक केलं. नाही, गच गच,
इथं पॅकच आहे, इकडे उलटा साप येऊ शकत नाही.
मस्त मस्त. मी आता पकडतो सुंदररित्या.
आवरलं
छान छान सुंदर जुगाड केलंय. मी लय खुश झालो. साहेबांच्यावर पहिला खुश आहे. आपल्या माणसांना साहेब की चांगले आहेत बघ, आपले इथं कामगार आहेत बाबा, त्यांना काय धोका होऊ नये म्हणून येऊन ट्रेनिंग देऊन, कारण दंडोबा वनक्षेत्र जवळ आहे आणि लोकांचे गैरसमज काय आहेत, दिशिंग खरशिंगचे काही सर्पमित्र सोडतात.
इथं किल्ला बनवल्यामुळं गारट्याला आलता.
पहिलं सांगलींच्या सर्पमित्राचं अभिनंदन की त्यांनी हे केलंय. काय केलंय? हेच अभिनंदन. पहिला विषारी फुरसे वाचवला आणि खरोखर या सांगलीकराच्या जुगाडानं हा मन्यार साप भारतातील सर्वात विषारी साप, हा सायलेंट किलर आहे. रात्रीच्या वेळेस हा साप ऍक्टिव्ह होतोय आणि माणसावर बाईट करतोय. गुलाबी जीभ तो चिडला समजायचं. आणि या जुगाडामुळं निसर्गातला हा साप महत्वाचा घटक वाचवलेला आहे. आलकूड येत आहे, चारशे केवीची इथं लाईट आहे. हे माणसांचा जीव खरोखर ते धोक्यात आहे. एक विषारी फुरसे वाचवलं आणि पॅक केलं. आणि हा एक मन्यार जो भारतात सर्वाधिक विषारी मानला जाणारा सायलेंट किलर, हा मच्छर काटल्यावाने साप चावतोय, चिडला तर गुलाबी जीभ दाखवतोय आणि याच्यापासून खरोखर माणसाला धोका आहे. मित्रांनो, हे साप कसा दिसतोय हा जवळून दाखवलं, काळा चकाकणारा आणि व्हाईट पट्टे मागच्या बाजूला, हे तुम्हाला मी व्यवस्थित दाखवलेले आहेत. आणि यांनी त्याला न मारता सांगलीकरांच्या कृपेनं हे जुगाड करून त्या सर्पमित्रांचं पण अभिनंदन, प्राणीमित्रांचं, आणि पहिलं ह्या साहेबांचं अभिनंदन आणि यांचं पण शतश अभिनंदन.
सावली पडते.
खरं बघायला गेलं तर हीच लोक सोन्यासारखी साप वाचवतात. अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक किती मोठा म्हणणार, ह्या सापाला पकडणं अवघड आहे.
ते आमच्याकडे जुगाड आहे म्हणून आम्ही पकडतो.
आता पळायला लागला.
किती ऍक्टिव्ह आहे बघ, पळतोय तो, टोकाला तो कोणत्याही क्षणी मागं फिरू शकतोय, कळलं?
हम्म. <laughs> मावळ्याला उचल.
जाऊ जवळ. आणि हा जो मन्यार साप आहे याच्यापासून धोका होऊ शकतो, पण प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय कोणीही मित्रांनो असा साप पकडू नका. एक प्रोफेशनल स्नेक कॅचर असेल तर यातला अनुभव असल्यामुळं हा साप पकडला जातोय आणि मानवी वस्तीत आल्यामुळं त्याला आपण सुरक्षित त्याच्या आदिवासात सोडण्यासाठी त्याला पकडलेला आहे. आणि त्याची गुलाबी जीभ दाखवरे जवळ येते का, ज्यावेळी हा रागीट होईल त्यावेळी ही गुलाबी जीभ काढतोय आणि ॲग्रेसिव्ह झाल्याचा निशाणा देतोय. आणि सुंदररित्या हा साप नांगरीनं वाचवलेला आहे. खऱ्या अर्थानं जुगाड करून.
सिक्युरिटी पण आहे, सिक्युरिटीचा पण वाटा आहे,
हा हां सिक्युरिटीने तर काय मदत भरपूर केलेली आहे.
मदत केली
रात्रीच पकडलेत ते.
बघा ना त्याच्यावर डॉट किती आहेत सर. दोन्ही विषारी साप आहेत. हे सरळ भिंतीवर चढत नाहीये.
दोन्ही चढत नाहीत का सरळ भिंतीवर?
हा सरळ भिंतीवर हा नाही चढत सर,
आणि मग हे
कवड्या चढतोय. कवड्यात आणि मन्यारमध्ये फरक आहे.
हां.
हा भारतातला सर्वाधिक विषारी, तो धरलेला फुरसे पण विषारी, दोन्हीही विषारी साप आहेत आणि एकदम डेंजरस.
हम्म, हम्म,
हे हाताळणं सुद्धा सर्पमित्राला धोकादायक आहे.
हम्म,
कळलं का सर?
हम्म.
म्हणूनच तुम्हाला बोलवलं आम्ही. <laughs>
दोन्ही येतात का?
ती त्यात
एक फुरसे याच्यामध्ये हिमोटॉक्सिक आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष आहे. असा साप जरी चावला तर या सापाची महत्वाची गोष्ट सांगतो, मन्यार सापाची, हा रात्रीच्या वेळेसच दिसतोय, दिवसा फिरत नाहीये. रात्रीच्या वेळेस हा ऍक्टिव्ह होतोय. माणसाच्या गरमीला येऊन कानापाशी किंवा कोणत्याही शरीराला चावतोय. चावल्यावर मच्छर काटल्यावानी काटतोय आणि मच्छर काटल्यावानी काटल्यानंतर लोकांच्या लक्षात येत नाही, पोटाच्या बिंबीच्या कडेला दुखतंय, मळमळ उलटी हे सिम्पटम रात्रीच्या वेळेस जाणवले की या सापाची खूण आहे. आणि फुरसे चावलं तर मरण यातना होतात, त्यावेळी पेशंटला कळते. नाही दोन्ही हिमोटॉक्सिक आणि न्यूरोटॉक्सिक, नाग आणि मन्यारमध्ये न्यूरोटॉक्सिक आणि घोणस आणि फुरशामध्ये हिमोटॉक्सिक भारतात आढळणारे चार विषारी साप आहेत. त्यापैकी दोन्ही विषारी साप मी रेस्क्यू केले आहेत. शतशः साहेबांचं आणि हे जुगाड केलेल्या सर्व प्राणी मित्रांचं आणि या सर्वांचं अभिनंदन करून यांना एम ई सी बीत आल्यामुळं सुरक्षित पकडलेलं आहे आणि त्यांच्या अधिवासात सोडलं जाईल. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, दोन्ही साप रिलीजसाठी आणलेले आहेत, जे अधिवासात पकडले आणि ते जात असताना आणि हा सर्वाधिक मानला जाणारा पुरुष साप आणि हा निसर्गात रिलीज होण्यासाठी झालेला आहे आणि तो किती सुंदर जातोय पहा, रिलीज झालेला आहे. पालापाचोळ्यात तो ओळखत नाही, सावधगिरी घेणं गरजेचं आहे आणि तो अशा रीतीनं रिलीज झालेला आहे आणि हा तणाशी मॅच होतोय मित्रांनो. आणि मण्यार तोंड बाहेर काढलेलाच होता आणि तो हे रिलीज होईल. गुलाबी जीभ, काळे डॉट, त्याच्यावर पांढरे पट्टे निसर्गात रिलीज होताना तुम्हाला मी दाखवतोय. सुंदर असा हा साप थोड्याच वेळात रिलीज होईल अशी आशा करतो. रागीट स्वभावाचा सुंदर असा मित्रांनो हा निसर्गात रिलीज झालेला आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा.